नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, कालच्या भागामध्ये आपण धम्मपदातील यमकवग्ग आणि त्या यमकवग्गातील आपण 13 आणि 14 नंबरची गाथा बघितली. त्यामध्ये आपण बघितलं की भगवंताचा उपदेश, कारण त्या 13 आणि 14 नंबरच्या गाथेमध्ये भगवंतानी मानवाच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण जो काही उपदेश दिलेला आहे, भगवंतानी त्या गाथेमध्ये सांगितलं की ज्या पद्धतीने व्यवस्थित साकारलेले सपराचे घर व्यवस्थित साकारले तर त्यामध्ये पावसाचे पाणी आतमध्ये येऊ शकत नाही. त्याच पद्धतीने ज्या व्यक्तीने माणसाच्या मनाचे विकार नाहीसे केले, त्या माणसाच्या जो व्यक्ती संयमाचा अभ्यास केला करतो, त्या व्यक्तींच्या मनामध्ये राग, द्वेष किंवा इतर जे काही मनाचे जे काही क्लेश आहेत, मनाचे काही विकार आहेत, ते मात्र आतमध्ये प्रवेश करू शकत नाहीत. अशा पद्धतीने कालच्या भागामध्ये आपण बघितलं. आजच्या भागामध्ये आपण धम्मपदातील यमकवग्ग आणि त्यामधील 15 आणि 16 नंबरची गाथा आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर 15 नंबरची गाथा अशा पद्धतीने आहे. Idha socati pe ca socati, pāpakārī ubhayatha socati. So socati so vihayati, disvā kammakiliṭṭhamattano. अर्थात पाप करणारा या लोकी शोक करतो, परलोकी सुद्धा शोक करतो आणि उभय लोकी सुद्धा तो शोक करतो. आपले मलिन कर्म पाहून तो सतत शोक करत राहतो, आघात पावतो.
अर्थात थोडक्यामध्ये, जो मनुष्य पाप करतो, अकुशल कर्म करतो, वाईट कर्म करतो, तो मनुष्य मात्र यहलोकी सुद्धा तो शोक करतो, परलोकी सुद्धा तो शोक करतो, उभयलोकी सुद्धा शोक करतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सतत आणि सतत तो शोक करत राहतो. भगवंताच्या काळामध्ये श्रावस्तीमध्ये एक चुंद सुपरिक नावाचा एक गृहस्थ आयुष्यभर डुकरांना मारित होता. श्रावस्ती नगरामध्ये एक चुंद सुकरिक नावाचा एक गृहस्थ त्या ठिकाणी वास्तव्य करीत असताना त्या चुंद सुकरिक नावाच्या गृहस्थाने आपल्या उभ्या आयुष्यामध्ये संपूर्ण जीवनभर डुकरांचा व्यवसाय केला, डुकरं मारण्याचं काम केलं आणि डुकरांना मारून तो शेवटी डुकरासारखा ओरडून त्याचा अंत झाला. आणि डुकरासारखा ओरडून मेल्यावर अवीची नगरात उत्पन्न झाला. आणि हे सर्व तो कुठे उत्पन्न झाला हे भिक्खूंना समजल्यानंतर भिक्खूंनी भगवंताला विचारले की भगवान, चुंद सुकरिक हा जीवनभर आयुष्यभर डुकरांना मारून त्यांनी जीवन व्यतीत केलं आणि तो जेव्हा वारला तो डुकरासारखा ओरडू ओरडून तो वारला, तर त्याचे उत्पन्न तो कुठे झाला? तेव्हा भगवंताने त्या भिक्षूंना सांगितले की भिक्षूंनो, गृहस्थ असो किंवा भिक्षू असो, तो सज्जन असो का दुर्जन असो, त्यांनी प्रमादाचे कारणाने दोन्ही या लोकी व परलोकी दोन्ही जागी शोकाला प्राप्त होतात. त्यावेळी ही भगवंतांनी गाथा बोललेली आहे. बुद्ध म्हणतात, इध न सोचती पेच सोचती, पापकारी उभय सोचती. म्हणजे पाप करणारा व्यक्ती इहलोकामध्ये पण शोक करतो आणि परलोकामध्ये सुद्धा शोक करतो. मग तो कोणीही असेल, ज्यांनी पाप केलं, अकुशल कर्म केलं, प्राण्याची हत्या केली, अकुशल कर्म केलं, सीलघात केला, त्या व्यक्तीला सर्व लोकी, इहलोकी आणि परलोकी एवढंच नव्हे तर उभयलोकी सुद्धा त्या व्यक्तीला शोक करावा लागतो. आणि भगवंतानी श्रावस्तीमधील चुंद सुकरिक नावाच्या त्या गृहस्थाचं उदाहरण देऊन या ठिकाणी आपल्याला शोकरहित कसं व्हावं हे भगवंतानी पुढच्या गाथेमध्ये सांगितलं. Idha modati peca modati, katapuñño ubhayattha modati, so modati so pamodati, disvā kammavisumadimattano. ज्या व्यक्तीने, ज्याने पुण्य केले आहे, शीलाचं पालन केलं आहे, धम्माचं आचरण केलं आहे, शीलघात कधी करत नाही, असे लोक इहलोकी सुद्धा आनंदी असतात, परलोकी सुद्धा आनंदी असतात आणि उभयलोकी सुद्धा ते आनंदी असतात. आपले विशुद्ध कर्म पाहून तो मुदित होतो, प्रमुदित सुद्धा होतो. आणि म्हणून भगवंत या गाथेमध्ये म्हणतात, इध मोदती पेच मोदती, कतपुण्यो उभयत्थ मोदती, सो मोदती तो मोदती पमोदती, दिस्वा कम्म विमुत्तकती. जो व्यक्ती सत्कर्म करतो, पुण्यकर्म करतो, दानधर्म करतो, शिलाचं पालन करतो, धम्म आचरण करतो, तो व्यक्ती मात्र इहलोकी, परलोकी, एवढंच नव्हे तर उभयलोकी तो शोक करत नाही, तो पुण्य करतो, तो आनंदी पावतो. श्रावस्ती नगरामध्ये एक उपासक, ज्याने संपूर्ण जीवनभर, आयुष्यभर, मरण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या गृहस्थाने कुशल कर्म करून आपले जीवन व्यतीत केलं आणि तो कुशल कर्म करणारा व्यक्ती मेल्यावर तुषित लोक, या तुषित लोकामध्ये तो जन्माला येतो, तो उत्पन्न होतो. जेव्हा त्याची चर्चा तथागताने ऐकली, तेव्हा भगवान म्हणाले, भिक्षूंनो, अप्रमादी, प्रव्रजित असो की गृहस्थ, हे दोन्हीही प्रमोद आणि सुख पाहतात, तेव्हा ही गाथा भगवंतानी म्हटलेली आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की जो कोणी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म करतो, चांगले कर्म करतो, त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा पश्चाताप करायची वेळ येत नाही. आणि जो नेहमी अकुशल कर्म करतो, शिलाचा घात करतो, धम्माच्या विरोधात आचरण करतो किंवा शील घात करतो, शिलाचं पालन करत नाही, त्या व्यक्तीला इहलोकामध्ये, परलोकामध्ये आणि एवढंच नव्हे तर उभय लोकामध्ये सुद्धा त्याला त्याचा पश्चाताप करावा लागतो, तो शोक करावा लागतो. परंतु जो मनुष्य जीवनामध्ये कुशल कर्म करतो, सत्कर्म करतो, शुद्ध आचरण करतो, शिलाचं पालन करतो, ध्यान करतो, अशा व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा पश्चाताप करण्याची वेळ येत नाही, दुःख करण्याची वेळ येत नाही, रडण्याची वेळ येत नाही. आणि म्हणून हा भगवंताचा महत्त्वाचा उपदेश आपण सर्वांनी लक्षामध्ये घेऊन आपण दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ, झोपेतून उठलो तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत, एवढंच नव्हे तर दररोज आणि दररोज संपूर्ण आयुष्यभर आपण धम्माचं आचरण करून, धम्माचं पालन करून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. या दोन्ही गाथेचा अर्थ आपण सर्वांनी बारकाईने लक्षामध्ये घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहावं आणि या गाथेचा अर्थ समजून आपण आचरण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता तुम्हा सर्वांना मला आनंदाची गोष्ट सांगावीशी वाटते की आपलं हे बुद्धभूमी मावसाळा हे धार्मिक चॅनल जे आहे ते महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आणि विदेशामध्ये सुद्धा बरेच उपासक आवर्जून या चॅनलला बघत आहेत. जवळजवळ 23,500 लोक आपलं चॅनल सतत बघत आहेत. या चॅनलच्या माध्यमातून भगवंताच्या धम्माचा उपदेश, भगवंताची वाणी, बाबासाहेबांच्या कार्याचं, बाबासाहेबांच्या धम्म कार्याला पुढे नेण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत. तर आपण निश्चित या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब केलं असेल. निश्चित आपण सबस्क्राईब केलं म्हणूनच 23,500 लोक या चॅनलला सतत दररोज बघतात. आपल्यापैकी जर कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, आपल्या पाहुण्यांना, नातेवाईकांना या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून सांगा, कारण चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी वेगळे काही पैसे मोजावं लागत नाही किंवा वेगळं काही मोबाईलला बॅलन्स मारावं लागत नाही. फक्त एक क्लिक केल्यानंतर, सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या या चॅनलला चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होत आहे. घराघरात बुद्धवाणी, भगवंताची वाणी आपण पोहोचण्याचं काम करत आहोत. आणि म्हणून आपण आपल्या घरी असताना सुद्धा प्रचाराचं काम करण्यासाठी, धम्माचं काम करण्यासाठी या चॅनलला आपण सर्वांनी सहकार्य करा, मदत करा आणि दररोज आणि दररोज आपण या चॅनलवरती आपले धार्मिक व्हिडिओ बघत राहा. आजच्या मंगलमय प्रसंगी तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो, तुम्हा सर्वांच्या प्रती शुभकामना व्यक्त करतो. तुम्हा सर्वांचं जीवन सुखा समाधानाने, आनंदाने, हसून खेळून भगवंताच्या वाणीद्वारे तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल कामना, आशीर्वाद देतो. आपण सर्वांनी हात जोडून आशीर्वाद ग्रहण करावा. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena सदा सोत्थी भवन्तु ते. बोला साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि. नमो बुद्धाय. जय भीम.